महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत 300 इमारत व इतर बांधकाम कामगारांना गृहोपयोगी भांडी संच वितरण व बांधकाम कामगार आरोग्य तपासणी शिबिर रविवार दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी ठीक 11 वाजता गुरुकमल मंगल कार्यालय, मारुती गल्ली, बाळे येथे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, महिला अध्यक्ष संगीता जोगधनकर, चित्रा कदम यांची प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला ग्रामदैवत श्री खंडोबा, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करून सुरुवात करण्यात आली. जय हनुमान तरुण मंडळ व गणेश पुजारी मित्र परिवार यांच्याकडून सर्व प्रमुख उपस्थित मान्यवरांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेमध्ये बाळे विभागातील विकास कामांबरोबरच शासनाच्या सर्व योजना घरोघरी पोहोचवण्याचे काम या भागाचे नगरसेवक आणि आनंद चंदन शिवे व मी स्वतः गणेश पुजारी प्रभागातील व शहरातील सर्व नागरिकांच्या सोबत आहोत असे सांगितले व येणाऱ्या काळात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचे आवाहन केले. या कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष संगीता जोगधनकर, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी गटनेते आनंद चंदन शिवे, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार या प्रमुख मान्यवरांचे मनोगतपर भाषण झाले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन नीता गवळी यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंगेश लामकाने यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी युवा नेते प्रतीक चंदन शिवे, राष्ट्रवादीचे शहर उपाध्यक्ष अविनाश भडकुंबे, शहर सचिव चंद्रकांत सोनवणे तसेच जय हनुमान तरुण मंडळ कार्यक्रम संयोजन समितीचे महेश गवळी, भाऊसाहेब सुरवसे, प्रतीक गणेचारी, विशाल करंडे, औदुंबर तीर्थकर, गोरख ठाकर, हृदयनाथ मोकाशी, सचिन तीर्थंकर, धनंजय तीर्थकर, अजिंक्य पुजारी, सुसेन स्वामी, विनायक दत्तू, नारायण करंडे, सुरेश शिटनळी, ज्योतिर्लिंग करंडे, अविनाश सुरवसे, स्वप्नील पुजारी, सूरज पाटील, सूरज जगताप, धीरज जगताप, साईप्रसाद करंडे, गणेश लोंढे, वैशाली गणेश पुजारी, नीता धनाजी गवळी व योजना दूत बापू करंडे, दत्ता इरपे, राजू जाधव, अन्य कार्यकर्ते, पदाधिकारी व बांधकाम कामगार महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.